और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मित्रावर गुन्हा दाखल केल्याच्या रागातून घरावर पेट्रोल टाकत जाळण्याचा प्रयत्न केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी सराईत गुन्हेगार कालीसिंग लबाना व सूरज शुक्ला या दोघांना मध्यवर्ती पोलिसांनी अटक केली आहे. उल्हासनगर कॅम्प तीन मधील जसलोक शाळेजवळ विजय सकट व्यापारी राहतात. त्यांनी काही दिवसांपूर्वी ओम राजपूत विरोधात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा राग मनात धरून रोहन रेडकर, सुनील उर्फ कालीसिंग लबाना, सूरज शुक्ला यांनी विजय सकट यांचे घर रात्रीच्या सुमारास गाठलं. सकट यांच्या राहत्या घरावर बियर बाटल्यामध्ये पेट्रोल भरून घरावर फेकून आग लावून घर नष्ट करण्याच्या इराद्याने आग लावली. त्यामुळे सकट कुटुंबियासह शेजारी राहणाऱ्या लोकांच्या घराला जीवास धोका निर्माण झाला होता. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात रोहन रेडकर, सुनील उर्फ कालीसिंग लबाना, सूरज शुक्ला यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या माहितीच्या आधारे मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे, पोलीस निरीक्षक तुकाराम पादीर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक सौरभ मालशेटे, पोलीस अंमलदार प्रमोद जाधव सूर्यवंशी, जितू चौधरी, कृपाल शेगडे, सुशांत हांडे देशमुख, प्रशांत धुळे, किशोर काळे, निलेश नागरे यांच्या पथकाने सापळा रचून डी मार्ट परिसर कल्याण अंबरनाथ रोड येथे पळून जात असताना अटक केली. त्याला न्यायालयात हजर केलं असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांच्याकडून.
अ, विजय सुरेश संकेत अ, जसलोक स्कूलजवळ त्याच्या राहत्या घरी राहत असताना रात्री झोपले असताना जुन्या भांडणाच्या कारणावरून अ, काली सरदार आणि त्याचे अ, रेडेकर अ, आणि इतर तीन साथीदारांनी त्याच्या घरावरती पेट्रोलचे ए, पेट्रोल टाकलं आणि घर जाळण्याचा प्रयत्न केला. तसं त्याच्या ते गवत टाकून पेटवून दिलं. या कारणावरून त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामध्ये काली सरदार आणि त्याचे इतर दो- दोन साथीदार यांना अ, ताब्यात घेतलेलं आहे आणि अ, पुढील तपास सुरू आहे.
अ, सरदारवर काही गुन्हे दाखल आहेत का?
अ, तो काली सरदार जो आहे त्याच्यावरती अ, या या अगोदर Hill Line police station, Vithalwadi police station, मध्यवर्ती पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावरती अ, अ, माननीय न्यायालयात दोषारोपपत्र अ, दाखल केलेले यापूर्वीच अ, आणि त्याचा ट्रायल सुरू आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.